करायचं काय? या कुत्र्या पडळकरचं करायचं काय? या कुत्र्या पडळकरचं करायचं काय? फडणवीस, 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 या कुत्र्या पडळकरचं करायचं काय? भिकार चोर चोर पडळकरचं करायचं काय? चोर पडळकरचं करायचं.
शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा नांदेडच्या वतीनं पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. महायुती सरकारमध्ये असे तोंडातून विष्ठा ओकणारे लोक आहेत आणि ह्या लोकांना जनता कसं निवडून देते हे खूप आश्चर्याची बाब आहे. आणि ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी रस्त्यावर येऊन त्यांचा राजीनामा घ्यावा आणि गृह विभागाने तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही करून अशा वाचाळवीर पडळकरांचा, पडळसारख्या प्रवृत्तीचा बंदोबस्त करण्यात यावा अशी गृह विभागाला आमची मागणी आहे.